नमस्कार. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे माझी दुसरी कविता. कवितेचं नाव आहे मृगजळ. असतो जेव्हा गोंधळलेलो, आठवण तुझी येते. असतो जेव्हा गोंधळलेलो, आठवण तुझी येते. क्षणिक का असेना सुखावून मज जाते. कोंडलेला श्वास माझा जरा हलका होतो. कोंडलेला श्वास माझा जरा हलका होतो. दाटलेला कंठसुद्धा पुन्हा बोलका होतो. सुकलेली नयनासवे करतात वाट मोकळी. सुकलेली नयनासवे करतात वाट मोकळी. पाहून जुन्या वहीतली सुकलेली ती गुलाब पाकळी. येतो भानावर जसा वास्तवाची जाणीव होते. येतो भानावर जसा वास्तवाची जाणीव होते. जगण्यात रोजच्या माझ्या उणीव देऊनी जाते. मृगजळाच्या होतो पाठी तहानलेलं मृग जसं. मृगजळाच्या होतो पाठी तहानलेलं मृग जसं. दुष्काळी प्रेमावर माझ्या बरसेल तरी ते कसं, बरसेल तरी ते कसं. धन्यवाद.